तर पुढची बातमी गुजरातमधून आहे. गुजरातच्या सापुतारा परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. तर डांग जिल्ह्यामध्ये पावसामुळे आता अंबिका नदीला पूर आलेला आहे. पुराचा पाण्यात टेम्पो वाहून गेलेला आहे. गावकऱ्यांनी दोघांना मात्र बाहेर काढलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.